हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे बघा, मस्त केरळच्या भाताच्या शेतीजवळ आलो आहे मी. तर मस्त अशी केरळमधील भाताची शेती बघा, व्हिडिओ संपूर्ण. हे बघा, इथं मस्त चवाळी शेती आहे. आधी केरळमध्ये लांबडं चवाळ बघा कसं आहे मस्तपैकी. कशी चवाळ्याची शेती आहे. अशी बांधावर चवाळा शेती लावली ती शेताकडेला शेजारीच. जवळूनच बघा कॅनल गेलाय. मस्तच पैकी चवळाच्या शेंगा किती मोठ्याच्या मोठ्या येते बघा, मस्तच. काय कॅनल शेजार आहे कसं आहे इकडे शेतीजवळच कसं कॅनल गेलेलं असतं बघा मस्तपैकी. मस्त असं जंगलात चालायला आलोय आज. बघेल तिकडे झाडीच. जिम पार्कपासून जवळच आहे. मी जिम पार्कमध्ये जाणार आहे, तिथं माझा जोडीदार पण आहे ते. तोपर्यंत मला एक छोटासा व्हिडिओ धरून यावं. तर ही बांधावर असलेली चवाळी शेती आणि आता बघूया आपण भाताची शेती. तर ही बघा अशी भात कसं आहे बघा, भाताची शेती मस्तच पैकी. सूर्य उगवलाय, दैवार पडलंय मस्तच पैकी. तुम्हाला जवळून मी जातो. त्याला साळ्या पण आले ते बघा भाताला. कसे शेजारी चवाळी. आणि हे बघा चिटकून हे बघा कसे साळ्या आले ते मस्तपैकी. हो बा, हो का आलं ते बारीक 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 साळ. तर बघेल तिकडं ह्या भागात भाताची शेतीच आहे मस्तपैकी. ओहो, काय इथनं छोटा कॅनल गेलाय असा मस्तच पैकी. चला आता मी परत जाऊ, परत शूट व्हिडिओ करतो थोडा पार्कमध्ये जाऊन. चालायचा बारीक रस्ता आहे, खास व्हिडिओ धरण्यासाठी इथनं चालत आलो. खाली डबऱ्यात एक वावर आहे, इकडं असा छोटासा रस्ता, इकडं दुसरं वावर. तर केरळमध्ये असं दोन्ही वावराच्या मध्ये छोटं छोटं बांध असतं ते. हे बघा आता मी आलो पार्कमध्ये, मस्तच पैकी नदीचा पार्क.
हा जिम पार्क मस्तच. आमच्या गावाशेजारीच नदी आहे आणि इथनं गावापासून 1-2 किलोमीटर अंतरावर पार्क आहे, जिम पार्क हा. तर बस म्हणजे एक छोटासा व्हिडिओ काढावा भाताचा. ओके मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.